आज degloor येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मध्यवर्ती कार्यालयात शिवसेना उबाठाचे कार्यकर्ते गणेश चप्पलवार यांच्यासह अनेकांचा N C P शहराध्यक्ष देवेंद्र मोतेवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी लक्ष्मीकांत पद्मवार, अंकुश देसाई, आसिफ पटेल, साई गंधपवारसह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
गणेश चप्पलवार, गणेश यादवराव चप्पलवार हे आज पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार गटामध्ये प्रवेश करत असल्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे साहेब, नांदेड जिल्ह्याचे लोकनेते माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर साहेब, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, देगलूरचे सर्व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी या सर्वांवर विश्वास ठेवून आज उबाठा गटातून आमचे सहकारी मित्र गणेश यादवराव चप्पलवार व त्यांचे सर्व सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केले आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये त्यांचा पक्षाला फायदा होणार आहे आणि पक्ष बळकट करण्यासाठी त्यांनी आमच्या हाकेला ओढ देऊन आज आमच्या सर्वांसाठी त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आणि प्रभाग क्रमांक तेरामधील दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी आणि प्रभाग बारामध्ये दोन्ही ठिकाणी त्यांच्यामुळं पक्षाला निश्चित फायदा होईल, त्यामुळे त्यांचं पक्षात स्वागत करतो आणि त्यांचा पक्षामध्ये मान सन्मान ठेवला जाईल, त्यांना पक्षामध्ये योग्य ते स्थान दिलं जाईल. ते युवकाचे नेते असल्याकारणानं त्या भागातील युवकामध्ये त्यांची लोकप्रियता लक्षात घेऊन पक्षाने त्यांना प्रवेश दिलेला आहे. त्यांचं समाजकार्य, त्यांचं राजकारण या सर्व गोष्टी त्या अतिशय चांगल्या प्रकारे करतात, त्यामुळे त्यांचा आज प्रवेश झालेला आहे. त्याचा निश्चितच पक्षाला फायदा होईल.
तर अजून किती जणांचा पक्षप्रवेश होणार आहे? काल अजून प्रभाग क्रमांक एक मध्ये अनेक जणांनी पक्षप्रवेश केला होता. अजून किती जणांची लिस्ट आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारी संदर्भात प्रवेश जवळपास संपलेले आहेत. जे काही आता गणेशसारखे जे कार्यकर्ते आहेत पक्षाला मदत करण्यात येणार त्या सर्वांचं आम्ही स्वागत करू. पण उमेदवारीसाठी आमच्या पक्षाचे आता दरवाजे जवळपास बंद झालेले आहेत. फक्त पक्षामध्ये कार्यकर्ते म्हणून येणं आणि पक्षाचं काम करणं यासाठी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत आहे.
सावकार सावकारसोबत राहून मला राष्ट्रवादीमध्ये काम करायचं आहे. शंभर टक्के विजय आपलाच आहे. शंभर टक्के दिवस रात्र मी काम करून साहेबासाठी मी विजय आपलाच आहे.